नमस्कार, मी राणी संजय भंडलकर, शिंदवणे पंचाळा वस्तील येथील रहिवासी आहे. सध्या मुसळधार पाऊस चालू आहे. शिंदवणे गावातील जेजुरी रोड तो शितोळेमळा ह्या रोडची पावसामुळे गैरसोय झालेली आहे. रोडमध्ये खड्डे पडलेले आहेत, चिखल आहे, लहान मुलांची गैरसोय होत आहे. ज्येष्ठ नागरिकांनाही त्याचा त्रास होतो आहे. येणाऱ्या जाणाऱ्या टू व्हीलर, फोर व्हीलर असतील ह्या नागरिकांनाही त्याचा त्रास होतो आहे. पावसामुळे सध्या शितोळेमळ्यातील रोडवरती खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी साचलेलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकांना किंवा टू व्हीलरवाले, फोर व्हीलरवाले असतील त्यांना जाण्या येण्याची गैरसोय होत आहे. शितोळेमळा, पंचाळा वस्ती, शिंदवणे हद्दीतील स्वार्थवाडीची शिव या ठिकाणी येथीलसुद्धा नागरिक हा रोड शिंदवण्याचा येण्या जाण्यासाठी वापरत आहेत. तरीही नागरिकांना मोठ्या संकटांना त्यांना त्या रोडने सामोरे जावं लागत आहे. शितोळे मळ्यातून जाणारा हा जो रस्ता आहे ह्या रस्त्याने लहान मुलं जात असतात, शाळेतले विद्यार्थी जात असतात, ज्येष्ठ नागरिक जातात, महिला जातात, परत काही कामगार कामाला जाणाऱ्यांचा हा रोड आहे. तर ह्या रोडनी जर जात असताना पावसामुळे जर एवढे खड्डे झालेत, जर ह्या रोडनी जात असताना जर ह्या रोडला एखादा जर अपघात झाला तर ह्याला जबाबदार कोण? मी बहुजन हक्क परिषद हवेली तालुका अध्यक्ष असल्यामुळे मला ह्या शिंदवणेतील शितोळेमळा येथील ह्या रोडनी मला रोजचं माझं जाणं येणं असल्यामुळे काल देखील माझा अपघात होता होता वाचला, कारण की त्या रोडनी मी जात असताना माझी गाडी त्या ठिकाणी घसरली. मी शिंदवणे गावची रहिवासी असल्यामुळं मला देखील हा त्रास सहन करावा लागतो. संबंधित प्रशासन आणि बांधकाम विभाग यांनी ह्या रस्त्याचे जे खड्डे पडलेले आहेत ते खड्डे बुजवण्याचं काम तात्काळ हाती घ्यावं. शितोळेमळ्यातून जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यातील पंचाळा वस्तीतील रहिवासी, शितोळेमळ्यातील रहिवासी, पंचक्रोशीतील रहिवासी आहेत. जर हा जो रस्ता जर दुरुस्त झाला तर ह्या लोकांना त्या रोडवरून जाण्यामुळे त्रास कुठलाही सहन करावा लागणार नाही. संघनायक न्यूजने शितोळेमळा येथे या ठिकाणी जाऊन तेथील चित्रीकरण केले. तेथील रस्त्यावरील खड्डे पाहून त्यांनी तिथे फोटो वगैरे काढले आणि माझी दखल घेतली येऊन त्यांनी. जेजुरी रोड तो शितोळेमळा हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा आणि मग नागरिकांची गैरसोय होणार नाही एवढीच माझी मागणी आहे.